नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण विषमितता म्हणजे स्क्यूनेस ही संकल्पना नेमकी काय आहे ती समजून घेतली होती. मित्रांनो, आजच्या भागात आपण विषमितता म्हणजे स्क्यूनेस त्याचे प्रकार कोणते आहेत आणि विषमितता अंक तुम्हाला काढायचा असेल तर तो कसा काढायचा आहे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आता विषमिततेचे जे प्रकार आहेत ते एकूण तीन प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे धनविषमित वक्र, जे त्याला पॉझिटिव्हली स्क्यूड कर्व म्हणतात. दुसरा जो प्रकार आहे तो ऋण विषमित वक्र म्हणजेच निगेटिव्हली स्क्यूड कर्व आणि तिसरा जो काही प्रकार आहे तो म्हणजे शून्य विषमित वक्र म्हणजे झिरो स्क्यूड कर्व. असे हे विषमिततेचे एकूण तीन प्रकार आहेत. आता हे प्रत्येक प्रकाराबद्दल आपण काय करूया, थोडक्यात माहिती बघूया. आता धनविषमित वक्र जो काही आहे तो जरा म्हणजे तुम्हाला जे काही प्राप्तांक मिळालेले असतात आणि त्या प्राप्तांकावरून ज्या वेळेला तुम्ही मध्यमानापासून प्राप्तांकाचं वितरण कशा पद्धतीने झालेलं आहे याचा ज्यावेळेस वक्र काढण्याचा प्रयत्न करत असता तर त्यावेळेला कुठेतरी तो राईट म्हणजे उजव्या बाजूला कुठेतरी काय झालेला आहे, झुकलेला दिसतो आहे. म्हणजेच काय की या ठिकाणी मीन मीडियन मोड म्हणजे मध्यमान, मध्यगा आणि बहुलक यापैकी मध्यमान जो आहे ते जास्त असतं, त्याच्यापेक्षा मीडियन जे आहे तर त्याच्यानंतर मग मोड, म्हणजे अशा प्रकारचा सिक्वेन्स. आता तुम्हाला इथे या स्कोअरवरून लक्षात येत असेल की इकडे लो स्कोअर आहे आणि इकडे हाय स्कोअर आहे. म्हणजे हाय म्हणजे इथे बघा मीन, त्याच्यानंतर मीडियन, त्याच्यानंतर मोड, म्हणजे इथे मध्यमान जे आहे हे सर्वात जास्त असतं, त्याच्यापेक्षा मध्यगा हे कमी असतं आणि त्याच्यापेक्षा बहुलक हे कमी असतं. अशा वेळेला ज्या वेळेला तुमच्या सगळ्या ह्या बाबी येत असतात तर त्या वेळेला तो कुठेतरी उजव्या बाजूला झुकलेला कर्व तुम्हाला दिसत असतो, म्हणून याला आपण काय म्हणत असतो, धनविषमित वक्र असं आपण म्हणत असतो. आता पुढचा जो काही प्रकार आहे तो म्हणजे ऋण विषमित वक्र. ऋण म्हणजे काय, आता त्याच्या विरुद्ध बाजूला म्हणजे तो ज्यावेळेस तुम्ही ह्या प्राप्तांकाचा कर्व काढत असतात म्हणजेच मध्यमानापासून प्राप्तांकाचं वितरण जे आलेलं आहे त्याच्या अनुषंगाने ज्यावेळेला तुम्ही कर्व काढत असतात तर त्यावेळेला कुठेतरी तो डावीकडे झुकलेला दिसतो. म्हणजेच काय की या ठिकाणी डावीकडे झुकलेला म्हणजे काय की मध्यमानापेक्षा बहुलक हे जे काय असतं मोठं असतं, म्हणजे इथे बहुलक हे जास्त असतं. आता इथे तुम्हाला ह्या कर्ववरनं लक्षात येत असेल बघा, इकडे उजव्या बाजूला जे आहे हाय स्कोर आणि डाव्या बाजूला काय आलेला आहे, लो स्कोर आलेला आहे. म्हणजे इथे मोड जो आहे हा मोड सर्वात मोठा, मग मीडियन, मग मीन, अशा पद्धतीने ज्या वेळेला तुमचं सगळं ह्या कॅल्क्युलेशन केल्यानंतर जेव्हा तुम्ही अशा प्रकारचा कर्व काढता त्यावेळेला कुठेतरी तो डावी बाजूला झुकलेला दिसतो. त्या प्रकारच्या वक्राला काय म्हणत असतो आपण, ऋण विषमित वक्र असं म्हणत असतो. आणि तिसरा जो काही प्रकार आहे तो म्हणजे शून्य विषमित. शून्य म्हणजेच काय, कुठल्याही प्रकारचा स्क्यू तुम्हाला दिसत नाहीये, म्हणजेच नॉर्मल प्रोबॅबिलिटी कर्व सारखा तो काय करत असतो, दिसत असतो.
म्हणजे इथे मीन, मीडियन आणि मोड यांच्या किमती ज्या आहेत किंवा यांचे मूल्य जे आहे ते काय असतं, सारखं असतं. म्हणून तो त्यावेळेला ज्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीचा वक्र काढत असतात त्यावेळेला तुम्हाला ह्या नॉर्मल प्रोबॅबिलिटी कर्व सारखा हा वक्र दिसत असतो. अशा प्रकारे हे तीन प्रकार जे आहेत हे विषमिततेचे आहेत. म्हणजे धन, ऋण आणि शून्य विषमित असे तीन प्रकारचे वक्र ह्या विषमिततेचे येत असतात. मग आता ज्यावेळेला तुम्हाला विषमितता जर काढायचं असेल तर आता लक्षात घ्या, आपल्याकडे मध्यमान आलेला आहे समजा 56.5 आहे, मध्यगा आहे 54, प्रमाण विचलन तुमच्याकडे 8 आलेलं आहे. आता तुम्हाला विषमितता अंक काढायचा आहे. मग त्याचं सूत्र काय आहे की विषमितता म्हणजे त्याला स्क्यूनेस म्हणजे त्याचा काय SK म्हणून आपण काय करत असतो, अद्याक्षराने त्याला दर्शवत असतो. SK equal to 3 into bracket M minus MD upon SD. आता आपल्याला माहिती आहे की M म्हणजे मीन, MD म्हणजे मेडियन आणि SD म्हणजे तुमचा स्टँडर्ड डेव्हिएशन म्हणजेच प्रमाण विचलन. वर आपल्याला अशा पद्धतीचं दिलेलं आहे. आता या सूत्रामध्ये आपण किमती टाकूया. म्हणजे SK म्हणजे स्क्यूनेस बरोबर 3 कंसामध्ये मीन किती आहे आता 56.5, मीडियन किती आहे तुमचा 54 आणि डिवायडेड बाय SD म्हणजेच SD म्हणजे प्रमाण विचलन तुमचं किती आहे 8 आहे. तर या पद्धतीने सूत्रात किमती टाकल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचं कॅल्क्युलेशन करून शेवटी SK तुमचा किती आलेला आहे 0.94. मग आता इथे बघा तुम्हाला उदाहरणामध्येच दिसतं आहे की मध्यमान जे आहे हे मध्यगेपेक्षा काय आहे मोठं आहे. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही ह्या स्क्यूनेस कर्व ज्यावेळेला काढणार तर त्यावेळेला तो कर्व कसा दिसेल तुम्हाला धन विषमित दिसेल. म्हणजे इथे मध्यमान जे आहे मध्यगेपेक्षा काय आहे मोठं आहे आणि म्हणून तुम्हाला पॉझिटिव्हली स्क्यूड वर्क जो आहे किंवा स्क्यूड कर्व जो आहे तो तुम्हाला दिसेल. म्हणजे अशा पद्धतीने सूत्रात किमती टाकून तुम्हाला विषमितता जे आहे ते काढता येऊ शकत आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. एकदा का सूत्र तुमच्या लक्षात आलं की मग तुम्हाला विषमितता अंक जो आहे तो काढणं अतिशय सोयीचं होत असतं. म्हणजेच तुम्हाला ही विषमितता, त्याचे प्रकार किंवा त्याचे एकूणच सूत्राच्या माध्यमातून किंमत कशी काढायची आहे या बाबी आपण काय केलेल्या आहेत, समजून घेतलेल्या आहेत. अशा रीतीने मित्रांनो आता आपण विषमिततेचे प्रकार आणि उदाहरण घेऊन विषमितता अंक कसा काढायचा आहे याबाबत माहिती बघितली. पुढील भागात आपण विचलनशीलतेचं पुढचं जे परिमाण आहे ते म्हणजे शिखर दोष, त्याला कुर्टोसिस असं म्हटलं जातं. ही संकल्पना काय आहे ती आपण बघणार आहोत पुढील भागात. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.